गणेश उत्सवासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल चाकरमान्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले आहे.
मोरेश्वर जाधव, वार्ड क्रमांक बा बहात्तर. यावर्षी पण श्रीकांत साहेबांनी ज्या गाड्या सोडल्या आहेत त्यांचे शतशः खूप खूप आभार, कारण आपल्या इकडे जाण्यासाठी रेल्वे वगैरे याच्या एवढी गर्दी असते, त्यामुळे गाड्या एस टी दरवर्षी सोडता, याबद्दल तुमचे पुन्हा आभार.
सर्व गणेश भक्तांना मोफत बस सेवा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांनी. Thank you.
कोकणात जाण्यासाठी ट्रेन उपलब्ध नसल्यामुळे चांगली सु- आम्हाला सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यात आणि आमच्या घराजवळ सुविधा आहे त्या, त्याबद्दल श्रीकांत साहेबांचं आम्ही मनापासून आभार मानतो. आणि आमच्या घराजवळूनच एस टी सुटतात, आम्हाला लांब पण जायची गरज नाही पडत आहे. एकदम खूप आम्ही इथेच राहतो जवळच आणि आम्हाला इथल्या इथेच आम्हाला ही सगळी उपलब्धता करून दिली आहे. आणि एकदम गर्दी पण नाही, आम्हाला सीट्स अवेलेबल आहेत आणि गाडी पण एकदम छान आहे. अं, बाकीच्या गाड्या असतात त्या साफ नसतात, आता ही सगळी गाडी एकदम मस्त आहे, आम्हाला कम्फर्टेबल आम्ही जाणार आहोत. त्याबद्दल श्रीकांत साहेबांचे आभार. Thank you.
Konkan, Satara आणि सांगलीकडे रवाना झालेल्या या बसमुळे गणेश भक्तांचा प्रवास अधिक सोयीस्कर व सुरक्षित होणार आहे.